थोडं काहीच बोलायचं नाही, ताप मारायची बरं का. हे 28,000 दिला बरं आम्ही.
30ला 30ला 30ला
जाऊ द्या तिकडे.
30ला.
काही नाही, 28ला 28च्या वर 1 रुपया वर देणार नाही आम्ही. 1 रुपया नाही देणार, 1 रुपया देणार नाही. मारा ताप, मारा ताप, मारा ताप डायरेक्ट.
35,000, 35,000ची थाप आहे.
या इकडं, घ्या खाली घ्या करा.
35,000ची ताप आहे.
31ला मागून दिला नाही आणि आपल्या नावावर आले ना, 31ला मागून दिला आणि 28,000 ला देऊन टाकला.
हा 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 28,000ला देऊन टाकला पण बरोबर.
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या दादा, इकडे या. जरा तुम्ही सोडू नका, नाव सांगा, सोडू नका तुम्ही.
या इकडं टीमच्या टीम आली त्यांची संभाजीनगर वर डायरेक्ट.
साईनाथ दौलत शिंदे,
इथं आहे ना रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट 35ला घ्यावं लागेल दुसऱ्याकडे, 35ला.
हा हा रेल्वे तिकीट आहे.
हा बरं ठीक आहे, नाव सांगा आता.
साईनाथ दौलत शिंदे,
साई चायना दौलत शिंदे.
साईनाथ दौलत शिंदे. पहिले बी दोन गोरे त्यांना दिले, हा बी दिला.
बरं दिला.
30-31 ला मागत होते, 30-31 हजाराला मागत होते.
हा हा
आपण फक्त हा गोरा दिलेला आहे 28,000 रुपयाला.
28,000 रुपयाला.
किती? ते त्यांना 2-3 हजार रुपये डिस्काउंट आहे असं समजा.
28,000 डिस्काउंट आहे, बरोबर आहे.
आपल्या नावावर आले वापस नाही, दिल्या घरी सुखी राहा.
वापस नाही. 13.
या तिकडं
बोल
दादा. 26 ला मागणी झालेली आहे पहिली.
26,000ला मागणी लागलेली आहे.
बरं 48
त्या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे.
48 48.
नेमका शेठ
बरं केवढ्याला घेता दादा?
तुम्ही व्यवस्थित सांगा.
असं बरं तुम्ही बोला बरं व्यवस्थित. 45
तुम्हाला युट्यूब चॅनल आम्ही.
असं.
हा
दादा वस्तू बी निर्मळ आहे एकदम,
अरे आपला नावावर याल्यावर वापस नाही. बोला ठेपावर, मला बोला बरं ठेपावर.
27,000 द्या.
27 35 कुठे भेटी हो? मला तरी लेवाल भेटणार का मला तर?
एक नंबर वस्तू, एक नंबर चापरे.
हा 34,000 सांगाय सकाळी येता येताच मागे नाही जाई. आणि नागपुराला मागा 34 ले. तुम्ही मागा ना, मागा मागा बद्दल काही हरकत नाही. हे बघा या वासराचा यावर कोणी कोणी 30 ला टक्के देणार, देणार म्हणजे देणार 100%. चला बरं, चला बरं, बोला बरं, बोला बरं पटापट.
चला पटापट, टाइम नका करू, तापवर ताप झाली पाहिजे.
तुम्ही मोठी नोट द्या हो. फाफडा द्या, फाफडा 500 ने,
मोठी नोट काढा जरा, 500
500 दे
बरोबर.
नी पटका मा, कडक कडक.
500 ने. ए विकास याला धरतो जरा. चला हातावर हात घ्या, चला चला पटापट, मजबूत धर त्याला.
चला बोला, 27 आणि 30 म्हणू नका,
यार 27 बरोबर का शेठ?
मागू द्या, मागू द्या, कमी मागणार आलेस.
लेवाना अशी तर नेमकं बोला पटका मा, दोन शब्द माझ्यावर व्हायला पाहिजे.
बरं 42, बरं 41, बरं 40.
नाही हो शेठ, बरोबर आहे शेठ, बरोबर एकदम व्यवस्थित. मी कमी मागेल नाही, कमी मागेल नाही.
आहे का?
20 ना मागा, 25 ना मागा.
2 मिनिटं ऐकिल्या, 2 मिनिटं ऐकिल्या. 100 नोट 100 मामुडस.
खरी गोष्ट
ठेपावर मागा वापस नाही, नाही ते नाही औषध नाही.
नाही.
काही बी मागू नका, धन धन मागा.
काय बी मागेल शेठ, मी 25 पुढे बोली बोलायले.
असं एवढा नाही.
हा 27,000 सांगेल, 28,000 रुपया.
बोला हो निम्म, बोला हो, लिहिल्या हो,
बस बस बस.
आणि तसा नका बोलू पिरिसन, बोला चांगले एक शब्द
नाही फिर बोला घ्या ते.
लिहिल्या हो, कवडाला देतस?
बोला पटापट. 28,500 ना. बापरे बाबा ना आवाज ना.
34 वाला पैसा.
मला ते कमी कोण आहे?
नाही ना हो. आमले 28.5 ला मागितलं.
होईल होईल होईल, आपणच करू.
हा बराबर.
मागू द्या, कमी मागितलं.
मागू द्या त्यांना, कमी मागू द्या.
शेतकरी हा माझा मित्र आहे, कितीही मागितलं मला राग नाही आहे, मागू द्या.
मित्र आहे. हा राग नाही,
रुपयाची वस्तू कधी आठाण्याला मागितली तरी आनंद आहे.
आनंद आहे.
शेवटी कसं आहे, समजूत काढावं लागते आणि त्यांची समजूत काढणार आणि गोरा त्यांना देणार, 100% देणार.
हा समजूत काढावं लागतो. देणार.
दादा तुम्ही कमी मागा, मला काही राग नाही शे आहे का? तुम्ही भोगक्षेत्रात लोक मागितल्या, मला कोणी चाळीस देत नाही.
शेठ मी कमी मागाय डायरेक्टच मागणे आपले जर लोक इच्छा होते किंवा आपले आहे हो डायरेक्टच मागा ना
अरे डायरेक्टच मागा मग.
बरं आबा ते जाऊ द्या, बाकी न सोडा. लेतच कवडाले 39ले, 2 कमी 40ले.
सांगा नाही आपली नाही नाही शेठ बरोबर मागेल ही मागे सांगा ना वापस मग सांगा सांगा ना 8.5 सांगा त्याला.
बरं कवडाले म्हणा नावर वापस नाही. बरं कवडाले बोला बरं. ते जाऊ द्या, लेतच कवडाले 28 28 आणि 30 करू नका.
एक कोणते आहे याच्यात?
थांबा एक मिनिट, त्याचा सांगायला द्या. इकडे या, इकडे या.
हा ल्या ल्या ल्या. व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे.
ब्रेक आलेला आहे.
हा
एका जणांनी 32ला मागितला आणि ते फक्त आहे ना, ते फक्त 29ला मागताय.
32ला मागितलं. बरोबर.
चला चला पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. चला चला, हम तो तंबू में बंबू लगाए बैठे.
चला
बघा वासरा, बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, बघा बघा क्वालिटी. 2 दात 4 दात बघा, आवळे जावळे.
2 लाख 4 लाख
अरे लिहा फक्त तुम्ही.
2 दात 4 दात. छोटे मिया बडे मिया, छोटे मिया
छोटे मिया बडे मिया, बडे
बडे मिया
2 दात 4 दात वासर पहा.
बडे मिया.
बघा वासरांची. इकडे घ्या असे. हा यांचे सांगायचे 1.5 लाख
सांगायचे
हा
घेता गिरायकले
सांगते तुम्हाला.
जाऊ इकडे हात जावा.
वापस नाही आडे.
नाही हो, नाही हो, नाही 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 पट मी मोके बोला ना आता नाही नाही नोट नाही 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 हो
अरे नाही तुमले पटना झाल्या. अरे पटना झाल्या ना तर लिहू नका. नोट लिजा. नाही आठ ठेवा फक्त, एक मिनिट आठ ठेवा. अरे तुम्ही आठ ठेवा ना, तुमले कुठे बळजबरी दी राहू मी ठेवा तर घरी.
दादा दादा
तुमले पटना झाल्या ना तर हे पक्का 30,000 रुपये आले आणि ताप मारला
नाही हो नाही नाही नाही
कितला ना?
30,000 रुपये. जाऊ
नाही नाही
अरे 35.
द्या जाऊ द्या, तुम्हाला काय इस्टेटनी नावावर करी 1000 रुपये वाढाई राहिलो मी.
नाही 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 हो नाही नाही करते बी आमच्या जेवाले काही नाही नाही नाही
दादा दादा लिहिल्या हो, आवा लिहा हे काही नाही राहणार.
अरे हो
आता नको मजा लाव आज जमते कुठे आहो का आम्ही
तुम्ही बी काय शेतकऱ्यांनी मजा आले दादा.
जेमतेम ते उठले आणि मी बी उठलो. दादा लिहिल्या ना.
बोल द्या शेट तुम्ही.
अरे दादा टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. गिरायकाला थोडं हसवलं पाहिजे, थोडस एन्जॉय केलं पाहिजे.
बराबर आहे.
बरोबर.
आणि आपल्या नावावर आले 2000 तोटा. गोरा तर गण 35,000ला इकू. किती?
35,000.
35. पण बाजार फुकट आहे, बाजार फुकट आहे. दादा माझ्या नावावर आलेला आहे. दादा तुमचं नाव काय?
प्रदीप भास्कर पाटील. प्रदीप भास्कर पाटील, मुक्काम पोस्ट डेकू खुर्द,
प्रदीप भास्कर पाटील. गावाचं नाव ढेकू खुर्द, तालुका अंमळनेर.
तालुका अंमळनेर. तालुका अमळनेर.
म्हणजे अंमळनेरचे आहे दादा.
बरोबर.
हा तालुक्याचे. आणि आपल्या नावावर आल्यावर गिराईक वापस आहे का?
नाही
नाही तर नाहीला औषध आहे का?
अजिबात नाही.
आपण वापस नाही सोडत. बाबा इकडे या. 30,000 केलेले, 35,000 सांगितलेले, पण त्यांना कमी जास्त करून तुम्ही खांद्याला झटका का मारत आहे?
देऊन टाकायचे आपल्याला.
काही अडकला का?
त्यांची मालिश करायची, टेन्शन घेऊ नका.
हा,
खाना हा मोकळाच झाला पाहिजे आणि व्यवहार हा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालं पाहिजे.
गिराईक खुश झालंच पाहिजे. आपल्या नावावर आल्यावर गिराईक वापस गेलं नाही पाहिजे.
नाही.
देणार म्हणजे देणार 100%. दादा हातावर हात घ्या आणि मोकळ्या मनाने घ्या, तुम्हाला लाभ होईल.
100.
या आप्पा
नाही दादा, शेट नाही मागले, पुरा मागले आम्ही दोन चार.
पुरा 30 ला मागितला
बरोबर
नाही हो, नाही.
आणि आपण सांगितलेले 35, पण एरंडोली करून 32.5 ला गोरा देऊन टाकू.
35,
बरोबर.
32.5 ला.
चला चला चला, आणा इकडे आणा त्यांना.
आहे का मान्य? द्या नोट द्या.
थांबा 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 थोडस, मी गिरेक वापस धाडत नाही.
नाही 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 हो, बरे वापर नाही. मी
आडून हल्ला आटले
आता सांगितले यांचे.
लिहा हो. तर किती लागले तसे वर केला वर नाही. एक शब्द बोला, बोला एक शब्द नाही. जा 56 ते 56 दिले. 65,000, 65,000.
दिले का शेठ?
दिले शेठ. हा फक्त 56,000 दिलेले या दादाला. नाव सांगा तुमचं, तिकडून जरा
फक्त 56,000ला दिलेत का?
इकडे या, पुढे या.
दादा ना तुम्ही बी राहणार हो, तुम्ही नका जाऊ ना.
नाव काय दादा आपल्याला? प्रमोद बिला कोमनी.
खोमणे.
राहणार कुठले आपण?
जोडग.
जोडे घ्यायचे आपण.
जोडग्याचे प्रमोद बिला काय नाव कोमनी.
बरोबर. कोमनी.
फक्त 56,000 दिली दादा जोडी.
बरोबर.
सहा सहा दात वासर. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जा दिले. थांबा थांबा द्या.